आई, मला होममेकर बनायचं.
Homework, home maker.
हो, म्हणजे बायको आहे ना, त्याचं सेवक म्हटलं, तिने उठ म्हटलं की उठायचं, झाडून काढ म्हटलं की झाडून काढायचं, कारण
कालवण यायला पाहिजे.
इकडे बघून बघ.
तसं नसतं.
मग कारण मला झाडून काढता येतं.
यज्ञेश, असं होममेकर नसतं.
नंतर लादी पुसता येती, भांडी धुता येती.
हं. मग तुला काय बायकोचा बैल व्हायचंय?
हां.
बैल व्हायचं?
हां.
मग बायको कामाला जाणार?
मग मी घरची कामं करणार.
तू घरची कामं करणार. तुला स्वयंपाक करता येतो का पण?
नाही, मला मी फक्त चपाती बनवून ठेवेल.
आणि मग?
मग काय मग?
आणि कालवण वगैरे कोण बनवणार? पातळ भाजी?
कालवण बायको.
अरे, ती ऑफिसला गेल्यावर तिला कुठून वेळ मिळणार?
ती घरी आली की करेल ना. मी चपाती करून ठेवली. मी बा मग मला सांग, मी एवढे काम केले ते काय फुकटचे केले?
कुठले काम केले तू?
हा, म्हणजे केले असतील तर.
कोणते काम?
सपोज
कुठले कामं केलेत तू आत्तापर्यंत?
सपोज समज की माझं लग्न झालंय, मग मी काय म्हणतात, लादी पुसली, कचरा काढला,
हां. हां. हं.
नंतर घर साफ केलं, मग त्याच्या आणि चपाती बनवून ठेवली.
हं. हं.
चार वस्तू केले मी.
हं.
आता मग मला सांग, तिने पण काहीतरी करायला पाहिजे ना, का मीच करायचं?
अरे, पण ती ऑफिसला जाणार. ती ऑफिस
मग ती घरी आली की करेल ना.
घरी आली की तिने घरची कामं ऑफिसची करायचं, हे नाही बरोबर.
मग हे पण नाही बरोबर. मग काय?
पप्पा करतात का? पप्पा घरातली कामं करतात का पप्पा?
काय?
बाबा करतात का?
हो.
जास्त?
यस.
बरं, पप्पा पप्पांचं सांग, पप्पा करतात का घरातली कामं?
हो.
कोणती कामं करतात?
ते सॅलड कापतात. एफ एफ डी आहे ना त्यांची, ते रक्त बघतात.
फक्त तेवढं? नाही नाही, ते स्वयंपाक करतात का दररोज? भांडी घासतात का दररोज?
हो, ते म्हण नाही.
हं?
नाही.
नाही. मग तू तू करणार आहे, तू ठरवलं. ठीक आहे. हात काढ तोंडावरचं. तू ठरवले तुला बायकोचा बैल व्हायचं आहे फायनली?
हो, मी ठरवलंय.
बरं, आता बायको कोण शोधणार तुला?
बायको कोण शोधणार तुला?
तुला आता लग्न करायला लागेल ना. तू ठरवलंय ना बायकोचा बैल व्हायचंय?
हां, त्याच्या त्याच्या हां, मग त्याच्यासाठी लग्न करायला लागेल. मग दीदी माझ्यासाठी पोरगी शोधेल, मी दीदीसाठी पोरगा शोधेल.
मग आता
हिसाब बराबर.
ठरलंय काय तुमचं?
साफ बराबर.
मग तू एक काम कर.
काय?
तू नंतर बाय बायकोसाठी काम करणार ना, मग आता आमच्यासाठी पण काम करत जा ना जरा.
बर.
हां, करशील का आमच्यासाठी?
बर. बर.
जर बायको आल्यावर बायकोचीच कामं करायची, आमची नाही करायची.
तू फक्त सांग.
तू करणार?
हं.
बरं ठीक आहे, चालेल. हां.